चंद्रपूर शहरातील वर्दळीचे वातावरण असलेल्या रघुवंशी कॉम्प्लेक्स येथे आज दुपारी 1:30 वाजता मनसे कामगार जिल्हाध्यक्ष अमन अंदेवार लिफ्टने आपल्या कार्यालयात जाण्याच्या तयारीत असताना अचानक गोळीबार झाला आणि अमन अंदेवार जखमी झाले. घटनेची माहिती पसरली असता पोलिसांनी घटनास्थळाचा ताबा घेतला आणि अमन अंदेवार यांना उपचारार्थ हलवले. 2 वर्षापूर्वी झालेल्या बल्लारपूर येथील हत्याकांडाचा संदर्भ या घटनेला जोडला जात असून आपण बघू शकता CCTV फुटेजमध्ये दिसते आहे की अमन अंदेवारांच्या पाठीमागून दुपारी 1 वाजून 31 मिनिटांनी गोळीबार होताना दिसत आहे. आपण बघू शकता अमन अंदेवार हे लिफ्टकडे जात असताना मागून अचानकपणे गोळीबार झालेला आहे. CCTV फुटेजमध्ये हे चित्र आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसून येत आहे. 2 वर्षापूर्वी झालेल्या बल्लारपूर येथील हत्याकांडाचा संदर्भ या घटनेला जोडला जात असून त्या हत्याकांडाच्या गुन्ह्यातून जमानत मिळाल्यानंतर आधी शिवसेनेत नंतर मनसेत प्रवेश केला. रघुवंशी कॉम्प्लेक्स येथे सातत्याने वारंवार घडत असलेल्या घटनांमुळे या शहरातील व्यापारी केंद्रस्थान असलेल्या संकुलात भीतीचे वातावरण पसरलेले आहे.